तळोदाच्या अंगणवाडी सेविकांच्या धाडसाला सलाम, पूर आलेली नदी ओलांडत कर्तव्यावर राहिल्या हजर. तर पाहूया बातमी सविस्तर. तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि समोरील बेलला क्लिक करा. नंतर तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. नंदुरबार जिल्ह्यातील तळोदा तालुक्यातील नयामाळ बीट सर्वे येथील अंगणवाडी सेविका वंती हिम्मत वळवी यांच्या धाडसाचे कौतुक केले जात आहे. जिल्ह्यात जोरदार पावसामुळे येथील नद्या नाल्या दुथडी भरून वाहत आहेत. मात्र या परिस्थितीत वंती हिम्मत वळवी यांनी पूर आलेला नाला झाडावर चढून पार करत अंगणवाडीच्या सेक्टर मीटिंगला हजर राहिल्या आहेत. याचा व्हिडिओ देखील समाज माध्यमांवर व्हायरल होत आहे. त्याच्या कामाप्रती आलेल्या निष्ठेचे व धाडसाचे सर्वत्र कौतुक केले जात आहे. गेल्या काही दिवसापासून राज्याच्या अनेक भागामध्ये जोरदार पावसाला सुरुवात झाली आहे. त्यामुळे सातपुडा पर्वतराजीतून वाहणारे सर्वच ओढे, नाले, नद्या दुथडी भरून वाहत आहेत. येथील ग्रामीण भागात पावसामुळे प्रवास करणे अत्यंत कठीण होऊन जाते. मात्र अशा परिस्थितीला तोंड देत अंगणवाडी सेविका वंती हिम्मत वळवी या कामावर हजर राहत आहेत. दर महिन्याला अंगणवाडी सेविकांची सेक्टर मीटिंग होत असते. यात संपूर्ण महिन्याभरातील कामाचा आढावा घेतला जातो. यात जन्म, मृत्यू, गरोदर माता गरोदर माता किती, लसीकरण, आहार वाटप दिवस, कुपोषित माता, बालक, वजन, उंची, किशोरवयीन मुली सर्व महिन्याची आढावा घेतला जातो व त्यानुसार अंगणवाडीला सोयी सुविधा उपलब्ध करून दिल्या जातात. आपल्या केंद्रातील बालक, महिला या लाभापासून वंचित राहू नये म्हणून वंती हिम्मत वळवी यांनी दुथडी भरून वाहणारी नदी, त्यावरून आल्याड पल्याड ओणव्या झालेल्या झाडावरून तोल सांभाळत पैलतीर गाठत या मीटिंगला हजेरी लावली. अंगणवाडी सेविका वंती हिम्मत वळवी मानधनावर काम करतात, पण आपल्या कामाबद्दल आलेल्या प्रामाणिकपणामुळे आपल्या जीवनाची पर्वा न करता शासनाच्या कामाला जीव धोक्यात घालून नयामाळ ते इच्छागव्हाण पायी चालत व इच्छागव्हाण ते सोमावल सभेला भर पावसात प्रवास करत त्या पोहोचल्या.